लातूरमध्ये जनतेने जो अ, कौल दिलाय काँग्रेसला, याबद्दल तुमचं काय मत आहे? सर बोला.
लातूरला काँग्रेस शिवाय पर्याय नाही, एक मुद्दा. आणि लातूर काय म्हणताय ही प्रत्येक जण विचारित होत, तर लातूर हात म्हणतंय, दुसरं काही नाही.
म्हणतोय लातूर.
आमच्या साहेबाच्या आठवणी लातूरमध्ये येऊन कुणीच पुसू शकत नाही, कारण की लातूर हे साहेबाचं आहे.
साहेबांची आठवण आलेली आहे.
जिंदाबाद.
त्या निलंगेकरला चालला अमित भाई आले.
ही लातूर आहे पिल्लू.
पिल्लू.
एकच आहे, साहेबांनी जे लातूरला दिलेलं आहे ते कुणीही विसरू शकत नाही. त्याचा पडसाद म्हणजे आजचा निकाल आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त लातूर काँग्रेस आहे. त्यामुळे काय मत आहे लातूर? हात मत आहे लातूर. काय मत आहे लातूर? अरे काय मत आहे लातूर?
प्रभाग क्रमांक तीन. काय मत आहे सर? आपल्याला जनतेने कौल दिला, आपल्याला जनतेने कौल दिलाय.
खरं तर प्रभाग तीन मधील मायबाप जनतेचे सर्वप्रथम मी आभार मानतो, कारण आम्ही केलेलं काम, आम्ही केलेल्या कामाच्या बळावर आणि नागरिकाच्या भरोशानं नागरिकांनी जे आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व माझ्या बंधू भगिनी आणि मतदार अं, रूपी आशीर्वाद दिल्यामुळं सर्वांचे काँग्रेस पक्षाच्या वतीने मत मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.